चला लक्ष द्या, बऱ्याच वेळा परीक्षेला वारंवार आलेला प्रश्न लक्ष देऊन बघा. तेलाच्या दहा लिटर डब्याची किंमत हजार रुपये आहे. तेलाच्या दहा लिटर डब्याची किंमत हजार रुपये आहे. त्यावर पंचवीस टक्के तेल फुकट मिळाल्यास तेलाची प्रति लिटर किंमत काय असेल सांगा. आता काय करायचं बघा, दहा लिटर डब्यावर पंचवीस टक्के तेल फुकट आहे म्हणजे दहा गुणुले पंचवीस छेद शंभर, शून्याला शून्य कॅन्सल, एक वर एक शून्य म्हणून एक घर अलीकडं पॉइंट, म्हणजे दोन पॉईंट पाच लिटर तेल फुकट मिळालं मला. म्हणजे टोटल मला तेल किती मिळालं बघा, हे दहा लिटर प्लस हे दोन पॉईंट पाच लिटर म्हणजे झालं बारा पॉईंट पाच लिटर. आणि डब्याची किंमत होती एक हजार रुपये म्हणजे हजार भागिले बारा पॉईंट पाच, पॉईंट कॅन्सल करण्यासाठी शून्य वाढवला, पंचवीस पाच सव्वाशे, पंचवीस चौक शंभर, दोन शून्य वर वाढले, पाच एक पाच पंच्याहत्तर चाळीस आणि शून्य, म्हणजे मला प्रति लिटर तेल मिळालं ऐंशी रुपये. पर्याय नंबर तीन प्रश्नाचं आन्सर. Thank you.